रोज रोज चपाती भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर करा आजची ही नवीन रेसिपी. तर मस्त असं तर तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता आणि जेवणासाठी सुद्धा. तर गव्हाच्या पिठापासून अगदी साधी सोपा पराठा करायचा आहे. तर त्यासाठी दोन मी बटाटे घेतले आहेत आणि एक बीट घेतला आहे. तर हे हिरवी मिरचीचं वाटण आहे. तर ते त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, ओवा, कोथिंबीर, पुदिना आणि थोडंसं मीठ घालून मी हे वाटण केलेलं आहे. तर आपण आता हे दोन कच्चे बटाटे घेतले आहेत, तर ते चांगले खिसून घ्यायचे, बारीक खिसणीने खिसायचे. शिजवलेले बटाटे नाही घेतले तरीही चालतात. अगदी छान आपली हे पराठे होतात. तर लहान मुलांनासुद्धा खूप असा वेगळा पदार्थ केला की खूप आवडतो आणि मोठ्यांना पण चांगलंच वाटतं असं काहीतरी वेगळं खायला. तर आपले आता बटाटे आणि बीट खिसून झालं आहे छान असं. तर यामध्येच आता मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर यामध्ये आता मी दीड चमचा मीठ टाकून घेणार आहे. तर हे जरा असं नमकीन करायचं असतं, याच्यामध्ये थोडंसं मीठ जरा जास्त टाकायचं असतं. तर मी हिरवी मिरच्या वाटणमध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं. तर मीठ तुमच्या चवीनुसार टाका, थोडंसं नमकीन लागतं म्हणून खारट वगैरे करू नका. तर छान असं तुमच्या चवीनुसार मीठ टाकून हे आता मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरचीचं सुद्धा मी वाटण ह्यामध्ये टाकलं आहे. ते हिरवी मिरची वाटताना ओवा घालायचा, त्यामुळे खूप छान चव लागते. तर छान आता हे सर्व मिश्रण जे आहे ते मी एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद पाव चमचा घालून घ्यायची, त्याचबरोबर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर आपण अर्धी वाटी किंवा चिमूटभर, अर्धी वाटी किंवा दोन चमचे कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घ्यायची. मग आपण हे मळून घ्यायचं. तर हे जे पाणी आहे ते मिक्सरचं भांडं खंगळून ठेवलं होतं ते पाणी आहे, अजिबात वेस्ट घालवायचं नाही, कारण की त्यामध्ये सुद्धा एक टेस्ट उत राहिलेली असते, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं टाकून. तर छान असं मळून घ्यायचं पीठ. तर आपण जशी गव्हाची कणिक, गव्हाच्या पिठाची कणिक जी मळतो त्याचप्रकारे हे पण मळायचं, पण एवढंच की ह्याला जास्त मळताना जरा जास्त कस लागते, कस देऊनच मळायचं, कारण की ह्याच्यामध्ये जे आपण किस टाकलेला असतो तो छान असा मिक्स झाला पाहिजे व कुठेही गुठळी राहिली नाही पाहिजे. म्हणून छान असं ह्यासाठी कस देऊन आपण हे गव्हाचं पीठ जे आहे ते आपण मळून घ्यायचं. यामुळे आपले पराठे खूप मऊसूत छान असे होतात. तर आता हे वीस मिनिटासाठी झाकण ठेवून झाकून ठेवायचे. तर छान असे मुरतात आणि भिजतात सुद्धा. त्यानंतर ना आपण वीस मिनिटानंतर ना आपण ह्याचे छान असे पराठे लाटून घ्यायचे. तर पराठे लाटताना तुम्ही गोलाकाराचे सुद्धा लाटून घेऊ शकता. आणि जर रोजचीच पद्धत करून कंटाळा आला असेल तर त्रिकोणाकृती शेपसुद्धा करू शकता. तर मी दोन्ही प्रकारचे केले आहेत.
तर वेगळं काहीतरी असावं म्हणूनसाठी. जर आपल्या चॅनेलवर कोणी नवीन आला असेल सहज तर प्लीज आपल्या चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी पाहणाऱ्यांनीसुद्धा आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यावर जवळ असलेले बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक केल्यावर ऑलवर यावर क्लिक क्लिक करा, जेणेकरून आपले सर्व येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर छान आता आपले बटा हे पराठे शेकून घेऊया. तर ह्याच पिठाचे आपण पुऱ्यासुद्धा करून घेऊ शकतो, पुऱ्यासुद्धा खूप छान होतात. तर मी पराठे करून घेत आहे. तर छान आता पराठे लाटून झाल्यानंतर ना आपण हे पराठे असेच प्लेन जरी खाल्ले, अगदी कोणती चटणी नाही न घेता जरी खाल्ले ना तरी टेस्टी लागतात, कारण ह्यामध्ये आपण ओवा, धने पावडर, जिरे पावडर, त्याचबरोबर कोथिंबीर, लसूण, अद्रक हे सगळं जे वाटण घातलं आहे यामुळे ह्याला एक वेगळीच टेस्ट येते. प्लेनसुद्धा खाल्लं तरी खूप अप्रतिम लागतात. तर मी नारळाची जी सुक्या खोबऱ्याची चटणीसुद्धा केली आहे दाटसर, तर ती चटणीवर मी सर्व करणार आहे. तर त्या चटणीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, जाऊन नक्की पहा, तुम्हाला फार उपयोगी पडेल ते ती चटणी, कारण की आपण इडली, डोसा इतर सगळ्या गोष्टींसोबत खाऊ शकतो. तर आपले असे हे मऊसूत पराठे तयार झाले आहेत. तर मी ही हिरवी चटणी घेतली आहे यासोबत खाण्यासाठी. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.